एक स्थगन प्रस्ताव, एक मिनिट, तुम्ही माझं ऐकून तर घ्याल का?
आ, आज का नाही ठेवली अध्यक्ष महोदय?
तुम्ही माझं ऐकून घ्याल का?
हा.
स्थगन प्रस्तावावरती विरोधी पक्षातले सदस्य बोलतात, मांडतात, परंतु याच्यावरती चर्चा होणं आवश्यक आहे. शासनाला याच्यावरती उत्तर द्यायचं आहे. या चर्चेत शासनाच्या बाजू, सत्तारूढ पक्षाच्या बाजूच्या सदस्यांना पण सहभाग घ्यायचा आहे. त्यामुळे मी या विषयाची एकशे एक अंतर्गत चर्चा ठेवलेली आहे. त्यावेळेला आपण या विषयावरती बोला.
अध्यक्ष महाराज, डॉक्टर नितीन राऊत साहेबांनी जो स्थगन या ठिकाणी मांडला, आम्ही सगळ्यांनीच मांडला अध्यक्ष महाराज. याला अर्जन्सी याच्यासाठी अध्यक्ष महाराज की पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये काल सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका तरुण आंबेडकरी चळवळीच्या मुलाचा मृत्यू झाला. पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण त्याच्यामध्ये जे कॉजेस आलेले आहेत, फायनल अजून आलेलं नाही आहे त्याच्यात, पण जे काही आलेलं आहे अध्यक्ष महाराज ते पोलिसांच्या लाठीचार्जमुळे त्या पोराचा मृत्यू झालेला आहे. आंबेडकरी चळवळीच्या व्यवस्थेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठा असंतोष अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, आपला अधिकार आहे की आपण उद्या एकशे एक लावताय. अध्यक्ष महाराज, स्थगनवरही चर्चा करता येतं. आम्ही तुम्हाला सत्तावन्न पण दिलं आहे, सत्त्याण्णव पण दिलेले आहे. आम्ही मार्ग दिलेले आहेत अध्यक्ष महाराज, दोन्ही दिलेले आहेत.
नानाभाऊ, काल पण आपण सत्तावन्न या विषयाचा मांडलेला, एक मिनिट ऐकून घ्या.
हा
आपण स्वतः उभे राहिलात त्यावेळेला मी आपल्याला सांगितलं, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी पण आपल्याला सांगितलं की या विषयात चर्चा शासनाला पण घ्यायची आहे आणि माझ्याकडे दोन्ही बाजूच्या सदस्यांनी मागणी केली की याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे. एकशे एक अन्वये मी तुम्हाला सांगितलं बुधवारी चर्चा लावतो, उद्या बुधवार आहे, उद्या आपण उद्या आपण एकशे एक अन्वये चर्चा घेऊ याच्यात. आणि विषय जर गंभीर नसता, विषयाचं गांभीर्य जर नोंद घेतली गेली नसती तर एकशे एक अन्वये आपण लावलीच नसती चर्चा.
मी अध्यक्ष महाराज, मी आपल्याला हे सांगतोय की ती घटना ज्यावेळेस झाली अध्यक्ष महाराज, त्या घटनेला झाल्यानंतर तिथं जी काही आंबेडकरी लोक तिथं एकत्रित आली त्यावेळेस पोलिसांचा बंदोबस्त वगैरे ते सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात अध्यक्ष महाराज. आपणही माहिती घ्या काय याला जरूरत आहे असं म्हणतोय. जेवढं हे प्रकरण लेट होत जाईल अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र पेटत जाईल, महाराष्ट्र पेटत जाईल अध्यक्ष महाराज. ती घटना चार तासाच्या वर ते पेटत ठेवली गेली आणि मग पोलिसांचं कोमिंग ऑपरेशन केलं अध्यक्ष महाराज. मग शासन निर्मित होतं का ते कोमिंग ऑपरेशन? अध्यक्ष महाराज, ही जेव्हा चर्चा होईल राज्यात, सरकारकडून उत्तर येईल तेव्हा राज्याच्या लोकांना काहीतरी आश्वस्त मिळेल अध्यक्ष महाराज, तर राज्य पेटेल अध्यक्ष महाराज.
ठीक आहे, या संदर्भातली सखोल चर्चा उद्या आपण एकशे एक अन्वय घेऊ.
मी
पुढचं चला, दुसरं कोणाचं आहे घ्या, दुसरं घ्या. अबू आझमीजी नाही आहेत. तिसरं कोण आहे? वडेट्टीवार साहेब आहेत का? नानाभाऊंचा झाला. ठीक आहे, सूचनेतील विषय स्थगन प्रस्तावाच्या निकषात बसत बसणारा नाही तरी विषयाचे गांभीर्य लक्षात घेता शासनाने निवेदन करावे. शासनाने या संदर्भात आपण उद्या एकशे एक अन्वये चर्चा घेऊन या संदर्भात चर्चा घडवून आणू. चला,
औचित्याचे मुद्दे.
श्री संतोष दानवे. असं कसं चालणार आता? नाही, एक बसून घ्या, बसून घ्या, खाली बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या, आपण बसून घ्या, बसून घ्या, बघा, बसून घ्या. नाना भाऊ, सभागृह नियमानुसार चालायला पाहिजे की नाही हे तुम्ही ठरवा. ठरवायचं चालवायचं नसेल नियमाप्रमाणे तर मग आपण असंच चालू ठेवूया. काल तुम्ही स्वतः उभे राहिला, तुम्ही मागणी केलीत, त्यावरती मी रुलिंग दिलं एकशे एक अन्वये आपण चर्चा घेऊ, तुम्ही ते मान्य केलं आणि आज परत तुम्ही हेच करताय. हे काय योग्य आहे का? हे योग्य आहे का?
महोदय, अध्यक्ष महोदय, काल आप आम्ही जेव्हा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सुनील भाऊ, काल अध्यक्ष महोदय आम्ही स्थगन विचार केला होता, आपल्याला मांडला, परंतु शोक प्रस्ताव असल्यानं काल चर्चा होऊ शकत नव्हती. आपण असं म्हटलं की उद्याला आपण यावर चर्चा घेऊ, ती चर्चा मग आज का नाही लावण्यात आली, उद्या का लावली गेली? आपल्याला कल्पना असेल अध्यक्ष महोदय.
राऊत साहेब, आपण रेकॉर्ड तपासावा.
नाही नाही, एक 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 मिनिट मला ऐकून घ्या अध्यक्ष महोदय. अख्खं महाराष्ट्र जळतंय अध्यक्ष महोदय या ठिकाणी. आज नांदेडमध्ये नांदेड नांदेडमध्ये बंद केला, पुण्यात बंद केला, मुंबईला बंद झाला आणि केवळ सोमनाथ सूर्यवंशी यांचीच त्या ठिकाणी हत्या झाली नाही. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, द, दलित पॅन्थरचे नेते लोकनायक परभणीचे हे विजय वाकोडे जे शांतता प्रस्थापित करत होते ते या अंत्ययात्रेत जात गेल्यानंतर हृदयविकाराचा झटका आला, त्यांना सुद्धा आरोपी करण्यात आला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी.
ठीक आहे, ठीक आहे,
हे काय चाललंय अध्यक्ष महोदय? कोणी को, ही अत्यंत गंभीर बाब आहे.
ठीक आहे, उद्या आपण चर्चा घेऊ.
या मागे कोण आहे अध्यक्ष महोदय?
चला, संतोष दानवे, औचित्य मुन अभिमन्यू पवार, अभिमन्यू पवार
ही चर्चा.
अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, औसा तालुक्यातील
देतो संधी, बसा बसा
अध्यक्ष महोदय धन्यवाद. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये
बसा बसा बसा, देतो बसा, अहो होऊ दे, देतो बसा.
अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये यावर्षी अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले. सदरील शासनाने पंचनामे पण केले अध्यक्ष महोदय.
आणि नैसर्गिक आपत्तीच्या निकषांतर्गत जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना आर्थिक मदत पण मंजूर झालेली आहे, पण अजून केवायसी पण झाली. सदरील निधी वितरणासाठी महसूल शासनाने महसूल विभागाने शासनाकडे यादी सादर केलेली आहे, परंतु अद्यापही आमच्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही.
हो गया, नाम पुकारा आपका.
ती अतिवृष्टीची मदत शासनाने तात्काळ उपलब्ध करून द्यावी शेतकऱ्यांना. केवायसी पण झाली, सगळं झालंय, फक्त आता मदत यायची राहिली आहे. घोषणा पण केली शासनाने, पण त्यामुळे शेतकऱ्यांना आमच्या आज शेतकरी हवाल दिलाय, शेतकरी आर्थिक मदतीची वाट पाहतोय. शेतकऱ्याला तात्काळ आमच्या मतदारसंघातल्या नाही जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी ही विनंती मी आपल्या माध्यमातून शासनाला करतो. धन्यवाद.
ठीक आहे. स- श्री संदीप क्षीरसागर. असं चालणार नाही. आता आपण औचित्य घेतोय, औचित्य झाल्यावर घेऊ. अहो औचित्य झाल्यावर घेऊ, बसा. संदीप क्षीरसागर
अध्यक्ष महोदय, माझा हाच विषय माझ्या बीड मतदारसंघातला होता. जे काही खून प्रकरण झालेलं आहे, माझा औचित्याचा मुद्दा आहे.
बोला बोला,
आमच्या बीड जिल्ह्यामध्ये एक भयानक गोष्ट अध्यक्ष महोदय झाली. संतोष देशमुख नावाचा एक सरपंच दिवसा ढवळ्या त्याचा खून करण्यात आला अध्यक्ष महोदय, आणि अजूनपर्यंत त्याच्या मागचा जो मास्टर माइंड आहे तो सापडलेला नाही अध्यक्ष महोदय. वारंवार एक सदस्य म्हणून ह्याच्या तक्रारी मी करतोय. त्याचं नाव वाल्मिक कराड आहे अध्यक्ष महोदय. हा असा व्यक्ती आहे, एक दोन मिनिटं सगळे प्लीज.
बसून घ्या. ते बोलतायत सदस्य, सदस्य बोलतायत, बसून घ्या. बोला
मुख्यमंत्री साहेब,
बोला बोला.
मुख्यमंत्री साहेब, माझी विनंती आपल्याला की अशा ज्या क्रिमिनल माणसं आहेत, एक आमदार म्हणून आपल्याला एक बॉडीगार्ड भेटतो.